anganvadi सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांचा संप सुरू होऊन महिना झाला तरी देखील राज्य सरकारकडून सकारात्मक तोडगा निघालेला नाही. सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांचा प्रपंच मानधनावर अवलंबून आहे. मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युएटी व नवीन मोबाईल तसेच पोषण आहार दर्जेदार द्या, अमृत आहार दर्जेदार मिळाला पाहिजे, अन्य मागण्यांसाठी संप सुरूच आहे. junnar panchayat समितीच्या प्रवेशद्वाराजवळ शांततेत आंदोलन करत असलेल्या anganvadi सेविका व मदतनीस यांची आमदार अतुल बेनके यांनी भेट घेऊन त्यांच्या मागण्या समजून घेतल्या. तसेच भाऊ या नात्याने तुमच्या मागण्यांना पाठिंबा असून या संदर्भात शासन दरबारी प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
मार्च 2023ला काय वाढ झाली का?
हो सर, आम्हाला ना त्यावेळेस 1,500 रुपये सेविकेला आणि 1000 रुपये. त्यावेळेस आमची जो पेन्शनचा जो विषय होता ते काय म्हटले की तुम्ही 1,500वरती हे मान्य करा, नंतर आम्ही तुमची पेन्शनची जी फाईल आहे त्याला पेन्शन नाव न दुसरं नाव आम्ही देऊया, पण तुमची ती फाईल आम्ही 2 महिन्यामध्ये पूर्ण करूया. त्यामुळे आम्ही माघार घेतली होती, पण त्यानंतर त्यांनी वर्षभर आमची ती पण फाईल पूर्ण केली नाही.
ते काय म्हणाले आता?
आणि ती वाढीव जी आहे सर, ती मागची जुनी आहे, ती त्यांनी आत्ताशी दिली.
म्हणजे 8 होते ना सर पहिले पगार आम्हाला, मग हे 1500 वाढून आम्हाला असे 10,500 झाले.
नाही, एक आता तुम्हाला काय नोटीस बिटीस आल्यात का?
हो.
काय आलं बघू नोटीस या
आमचे दोन सरकारचे पगार आहेत ना, आम्ही थोडी एका सरकार.
मी आता महाराष्ट्र भरतो तुम्ही हे आहे का नोटीस?
आणि हे सीओचं आहे, ते पवार सरांचं आहे.
बोल
तालुका.
हो चालेल ना सर.
बोला बा.
आज आपल्या ठिय्या आंदोलनाच्या 46व्या दिवशी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आणि आपले सर्वांचे लाडके भाऊ माननीय श्री अतुलदादा बेनके आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानते आणि त्यांनी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करावे. आपल्या ज्या काही मागण्या आहेत ते त्यांनी शासन दरबारी मांडाव्यात आणि आपल्याला योग्य तो न्याय मिळवून द्यावा असे मी सर्वांच्या वतीने विनंती करते.
म्हणजे आता 1.5 महिना होत आलेला आहे, हे संप तुमचा चालू आहे, सगळं कामकाज बंद केलेलं आहे आणि सरकारने तुम्हाला मदत करावी अशी जी तुमची भावना आहे, तुमच्या भावनेशी मी तुमचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने निश्चित प्रकारे सहमत आहे. आणि मीच नाही तर महाराष्ट्रातले अनेक लोकप्रतिनिधी anganvadi सेविका आणि मदतनीसच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. सरकार आजपर्यंत अनेक शासकीय नोकरी करणारे सर्व कर्मचारी त्यांना जशा पद्धतीने वेतन देतात, नंतर आमचं भविष्याचं पेन्शन मिळावं, आम्हाला ग्रॅच्युटी मिळावी किंवा आपल्याला ती जी काही रास्त मागणी आहे मदत करण्याची आहे, हे आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात सरकारचा पैसा हा मी आता गेले 3 वर्षापासून आमदार जेव्हापासून झालोय हा पगारावर खर्च होताना आपल्याला दिसून येतोय. म्हणून राज्य चालवण्यासाठी ही जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकार आता खर्च तर करतच आहे. काही काही कर्मचाऱ्यांना, काही काही शिक्षकांना सातवं वेतन, आठवं वेतन तिथपर्यंत हजारो आणि लाखोंमध्ये पगार मिळायला आपल्याला पाहायला. पण तळागाळातले एक छोटेसे घटक, एक anganvadi सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, हे खूप महत्त्वाचे आहे आणि त्याचं महत्त्व प्रत्येक लोकप्रतिनिधीला, प्रत्येक पक्षाच्या लोकप्रतिनिधीला आणि आम्हाला सर्वांना मागच्या काही कोविडच्या काळापासून विशेषतः ते खूप लक्षात आलेलं आहे. मला ते तर निदर्शनास होतंच पहिल्यापासून, म्हणून मी तुमचं आणि माझं नातं काय वेगळं सांगायची गरज नाही. मी माझ्या आमदारकीच्या आधीपासून तुमच्याबरोबर आणि पाठिंब्यावर आहे. तुमचा आशीर्वाद खूप मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीमागं आहेत. मी आपल्या या माध्यमांच्याद्वारे सरकारला पण सांगू इच्छितो की junnar तालुक्याचा शिवजन्मभूमीचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने ह्या ज्या यांच्या मागण्या आहेत त्या जोपर्यंत संपत नाही आणि ते ज्या संपात सहभागी आहेत त्याला अतुल बेनकेंचा पाठिंबा आहे आणि ते सरकारने सकारात्मक दृष्टिकोनातून सोडवणं खूप गरजेचं आहे. आत्ता मी तुमच्याकडे यायच्या पहिलेच त्या ज्या आपल्या विभागाचे मंत्री आहेत आदितीताई तटकरे, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी फोन काय महत्त्वाच्या कार्यक्रमामुळे उचलला नाही. त्यांनी मला परत मेसेज केला की मी नंतर फोन करते म्हणून. त्यांचे जे PA आहेत अंकुश काका म्हणून, त्यांच्यावर मी चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की सरकारची भूमिका म्हणून काय आहे आणि सरकारची भूमिका म्हणून आत्ताच्या तुमच्या हे आंदोलनाला विशेषतः मागच्या मार्च 2023ला जेव्हा वाढ दिली तेव्हा त्यांचं म्हणणं असं की एकदा वाढ दिल्यानंतर लगेचच वर्षभराने काही मागणी करायची गरज नव्हती. आता मागणी करायची गरज आहे नाही आहे, अपेक्षा आहे, त्याच्या खोलात जाण्यापेक्षा आत्ता आपण त्यांच्याप्रती जे करणार आहे ते उगाचच त्यांनाही त्रास नको, सरकारलाही त्रास नको, आपण कशा पद्धतीने करू शकतो, पुढचं लाँग टर्म प्लॅन काय आहे, ही चर्चा करून त्यांच्यावर ठरलं पाहिजे. नाही तर आत्ता आपण काहीतरी करायचो, परत पुढं काहीतरी व्हायचं, त्यांनाही तो सारखा मनस्ताप, ते काम करत राहणार. पण आत्ता सरकारने तरी ग्रॅच्युटी आणि तुमच्यापर्यंत मोबाईल शासनातर्फे देण्याचा चांगला दर्जाचा, मागच्या वेळेस सारखा नाही, एक चांगला देण्याचा त्यांनी तशी तयारी केलेली आहे. आशा वर्कर पण आता संपावर गेलेले आहेत, म्हणून आशा वर्कर या महाराष्ट्रातले सर्व आणि या महाराष्ट्रातले सर्व anganvadi सेविका आणि मदतनीस यांच्याप्रती आपण कितपत वाढ करू शकतो याची चर्चा आता कॅबिनेट मीटिंगमध्ये ते होणार आहे आणि त्या कॅबिनेट मीटिंगमधून तुमच्या संघटनेच्या प्रतिनिधीशी बोलणार आहे आणि प्रतिनिधींशी बोलत असताना काय जी वाढ होईल किंवा भविष्यात काय काय करणार आहे त्याचा लाँग टर्म प्लॅन ठरवून चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत येईल अशी अपेक्षा बाळगूयात. नाहीतर तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून सरकारच्या दरबारी यांचा प्रश्न हा सोडवलाच गेला पाहिजे अशी माझी आग्रहाची भूमिका असणार आहे. माझी त्यांच्याकडे सातत्याने पत्रव्यवहार जे मी केले अधिवेशनाच्या काळात, आत्ताही काही दिवसापूर्वी त्याचं कॉपी मी तुम्हाला आत्ता अमोल गायकवाडकडे व्हॉट्सअपकडे पाठवले, तुम्ही त्यांच्यापर्यंत सर्क्युलेट करा. काही तुमच्यापर्यंत जे माझ्या संपर्कात आहेत त्यांच्यापर्यंत दिलेलं आहे. पण एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, अधिवेशनाच्या आधी तुम्ही माझ्याकडे आले, अधिवेशनाच्या काय 1-2 दिवस आधी तुम्ही संपावर सुरुवात केली, 15 दिवसाचं अधिवेशन झालं आणि त्याच्यानंतर या सगळ्या अधिवेशनात आपल्या तालुक्याच्या प्रती मंजूर झालेले विकास कामं आणि त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये मला त्याच्यामध्ये गुंतून राहावं लागलं. म्हणून येता जरी नाही आलं तरी तुमचा रोज मी हवाला घेईल. मध्ये मला कळालं की तुमच्या इथे शौचालयच त्यांनी बंद केले होते आणि हां
कुलूप लावले. मोर्चा त्या दिवशी नेमकी ते जेलभरो आंदोलन होतं सर, आणि ते बाया एवढा त्रास झाला आणि आम्हीच बायांना वळून वळून म्हणलं का तुम्ही असं केलं, म्हणे शौचालय टाळाच आहे. मग शेवटी किशोरी खंडागळेंना आम्ही तिथे गेलो, तो जो टाळा होता तो आम्ही काढून आणला पहिला आणि परत त्यांनी दुसरा टाळा लावला. आणि त्यातला एक कर्मचारी म्हणतो तुमच्यासाठी नाही शौचालय, तुमच्यासाठी सार्वजनिक शौचालय.
बरं ठीक आहे, मग तो टाळा आता अजून आहे का?
हा, आमच्याकडेच आहे,
हो हो.
चला तर
आमच्याकडेच आहे.
आता शौचालय ओपन आहे.
आता उघडे, पण जो पहिला टाळा लावला तो काढून आणला.
नसेल तर मी येतो आणि मी तो उघडून देतो आणि कोण अडवतो बघतो आता.
नाही नाही
आता उघडे आहे.
पण मला एक सांगायचं आहे, तुमचा जो संप काळ चालू आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय मदत लागली तर अमोल तर इथं आहेच आहे, तो माझा मित्र पण आहे, पण यांना बाकीच्या रोज असं पाण्याची व्यवस्था असेल ते आहेत तोपर्यंत इथं मदत करण्याची भूमिका मी तुम्हाला सांगेल आणि त्याच्याप्रमाणे मदत आपण ते करूयात. मी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे खंबीरपणे उभा आहे आणि तुमच्या ह्या प्रसंगाला माझा हा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि तुमच्या ह्या पाठिंब्याची मागणी मी निश्चित प्रकारे तिकडं आवर्जून सांगणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब पिंपळवंडीला 25 तारखेला एका मेळाव्याला येणार आहे. आता तोपर्यंत प्रश्न मिटेल असं आपण बघू, नाही मिटला तर मग अजितदादालाच आपण तिकडे जाऊन विचारू की आमचा असा प्रश्न आहे की आम्ही एवढं सगळं काम करतोय, सगळेच नाही पण ठराविक जण आपण जाऊन तिथं भेटू, तुमची आणि त्यांची मी वैयक्तिक पर्सनली तिथं गाठ घालून देतो आणि त्याच्या माध्यमातून पण काय मार्ग निघेल त्याच्यापर्यंत बघतो. पण नक्कीच तुमच्या या सगळ्या गोष्टीसाठी ज्या आपल्या चर्चा झाल्या तर मी तुमच्या गोष्टीशी सहमत आहे. कोणी मंत्री आणि सरकार जरी काय म्हणत असलं तर ते आम्हाला मान्य नाही. माझ्या anganvadi ताई आणि माझ्या anganvadi सेविका मदतनीस ते आमच्या सगळ्या गोष्टी जे काय मागतात ते रास्त आहे, ते काही चुकीचं मागत नाही आहे किंवा हे आम्हाला पाहिजेत आणि सोबत अस्तित्व पाहिजे असं नाही.
मूलभूत आणि माफक ज्या ज्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे त्या दृष्टीने तुमची मागणी आहे ती अत्यंत रास्त आहे. तीच मागणी मी सातत्याने केली आणि ती होत नाही तोपर्यंत मी तुमच्याबरोबर आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. आपण सर्वांनी चर्चा केली, आपल्याशी संवाद साधला, त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटला. पण तुमच्यावर मी आहे एक भाऊ या नात्याने, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय शिवराय.